विट्यात देशी बनावटीची पिस्तूल बाळगणाऱ्या एकाला अटक. विटा पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई. विटा शहराजवळ नेवरी रस्त्याला स्वतःजवळ बेकायदेशीर बंदूक बाळगणाऱ्या रणजित प्रल्हाद प्रल्हाद सरतापे, वय चौतीस, राहणार औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, मूळ राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याला विटा पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केलेली आहे. त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीची देशी बनावटीची पिस्तूल तसेच लाल रंगाची पन्नास हजार रुपये किमतीची नंबर प्लेट नसलेली स्प्लेंडर असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना police head constable Rajendra Bhingardive व पोलीस कॉन्स्टेबल श्रीकृष्ण सरगर यांना बातमी मिळाली की रणजित सरतापे हा बेकायदेशीर स्वतःच्या ताब्यात अग्निशस्त्र बाळगून नेवरी रस्ता शाहूनगर बोर्डाजवळ थांबला आहे, अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने त्याला शितापीने ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेस एक देशी बनावटीचे अग्निशस्त्र पिस्तूल मिळून आले. याबाबत त्यांच्याकडे परवाना आहे का चौकशी केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. विटा पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील देशी बनावटीचे पिस्तूल जप्त केले.